शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 30 ऑगस्ट 2025. आवळ्याची NH7 म्हणजे नरेंद्र 7 ह्या जातीची 2 वर्षाची रोपं आहेत. 4 फूट उंची आहे, 3 किलोची बॅग आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं आपल्याला जी घरपोच मिळतात, ही 200 रुपयाने घरपोच मिळतात. 2 वर्षाचं रोप, 4 फूट उंचीचं रोप लावल्यापासून आपल्याला 2च वर्षात उत्पादन मिळतं. लिंबूसारखी साईज येते आवळ्याची आणि महाराष्ट्रात अशा आपल्या भागात डेव्हलप झालेले आहेत. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला व मार्गदर्शन. ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही, अशा शेतकरी बंधूंनी कमी पाण्यामध्ये येणारी कोकण भाडोली जांभळ असेल, थाई सफेद जांभळ असेल, आवळा असेल, चिंच, PKM Thai अशा रोपांची लागवड करायची आहे. रोप लावले की आपल्याला आयुष्यमानेचं 50 वर्षापर्यंत आहे आणि जास्त देखभालीचं पीक नाही. नर्सरी शासनमान्य आहे, अनुदानाला बिल मिळतं. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी. त्याचबरोबर लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे आपली. सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी अशी 1982ची नर्सरी आहे. स्वतः बांधलेली कलमं आहेत, बघू शकतो आपण. ही कलमं 2 वर्षाची रोपं आहेत. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपल्याला 200 रुपयानं घरपोच येतं. 1982ची नर्सरी आहे. 3 किलोच्या बॅगमध्ये रोप जे आहे ते 4 फूट उंचीचं आहे. आपल्याकडे आवळ्यामध्ये नरेंद्र 4, नरेंद्र 7 ह्या जाती मिळतात. लिंबूसारखी साईज येते. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला 2च वर्षात उत्पादन चालू होतं. याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर शेटफळमध्ये नवनाथ मोरे म्हणून आहेत. 700 आवळ्याची रोपं दिलेली आहेत 2च वर्षापूर्वी. उत्पादन ह्या वर्षी चांगलं घेतलेलं आहे. तर असे शेतकरी बंधूंना लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. स्वतः बांधलेली कलमं आहेत, त्याचबरोबर खात्रीशीर रोप आणि लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल हे सर्व मिळत असतं. आपल्याकडे आवळ्याबरोबर चिंच, बुटके लोटन नारळ, आंबा, लिंबू, पेरू, चिकू, संत्री, मोसंबी, व्हिएतनाम फणस अशी सर्व रोपं मिळतील. 1982ची नर्सरी आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच. बुटके लोटनमध्ये ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन लोटन चेनंगी, ज्याच्या आपल्याला 500 बागा महाराष्ट्रात लागलेल्या आहेत. अशा प्रकारचे हे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता आवळ्याबरोबरच आपल्याला त्यामध्ये आंतरपीक शेवगा घेता येईल, जो लावल्यानंतर 3 वर्षे चालतो. आवळ्याची लागवड 15 बाय 15 एकरामध्ये 200 रोपं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.